आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लांचं पृथ्वीवर आज पुनरागमन. गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातली शिक्षा आणि दंडाची रक्कम वाढवण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. गणपती उत्सवाकरता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पाच हजार जादा गाड्या. आणि एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस पुरस्कारात महाराष्ट्राची चमकदार कामगिरी. कृषी आणि गैरकृषी क्षेत्रात रत्नागिरी, नागपूर, अमरावती, नाशिक आणि अकोला जिल्ह्याची उत्कृष्ट कामगिरी. आता सविस्तर बातम्या. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी यांचं ॲक्सिओम फोर मोहिमेनंतर पृथ्वीवर पुनरागमन झालं आहे. कॅलिफोर्निया नजीकच्या समुद्रकिनाऱ्यालगत त्यांचं यान उतरलं. लखनौ इथं शुक्ला यांच्या घराजवळ त्यांच्या पुनरागमनाबद्दल जल्लोष साजरा करण्यात आला. परत आल्यानंतर हे अंतराळवीर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी विलगीकरणात राहतील. शुक्ला यांनी आपल्या मुक्कामात भारताच्या दृष्टीनं महत्वाचे असणारे सात सूक्ष्म गुरुत्वाकर्षणविषयक प्रयोग केले आहेत. महाराष्ट्र देशातलं सर्वात मोठं इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षमता असलेलं राज्य ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टेस्ला एक्सपिरियन्स सेंटरच्या उद्घाटनप्रसंगी व्यक्त केला. जगप्रसिद्ध इलेक्ट्रिक कार निर्माता टेस्लानं भारतीय बाजारात प्रवेश केला आहे. मुंबईत त्यांच्या पहिल्या एक्सपिरियन्स सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. राज्य शासनानं इलेक्ट्रिक वाहनं प्रोत्साहनासाठी अत्यंत डायनॅमिक पॉलिसी राबवली आहे. यामध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर, कर सवलती आणि मॅन्युफॅक्चरिंगसाठी विशेष सवलती देण्यात आल्या आहेत. येत्या काळात महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन उद्योगात देशात आघाडीवर असेल. तसंच मुंबईनंतर भारतातील आणखी दोन शहरांमध्ये सेवा विस्तारित केली जाणार असून मुंबईत चार मोठे चार्जिंग हब आणि बत्तीस चार्जिंग स्टेशन्स उभारली जात आहेत, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. राज्याला बेघरमुक्त करण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू असून राज्यातली प्रधानमंत्री आवास योजनेची प्रतीक्षा यादी संपली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सदनात दिली. यावर्षी केंद्र सरकारनं सर्वाधिक तीस लाख घरं महाराष्ट्राला मंजूर केली असून त्यातल्या वीस लाख घरांना निधी दिल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री आवास योजनेसोबत पन्नास हजार रुपये आपण ऍडिशनल आता त्या ठिकाणी देतो आहोत, कारण आपला प्रयत्न आहे की ही सगळी घरं, तीस लाख घरं ही पहिल्या दिवशीपासून सोलर घरं असली पाहिजे. या तीस लाख कुटुंबांना विजेचं कुठलंही बिल येऊ नये या दृष्टीनं पन्नास हजार रुपये आपण अधिकचे दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करतो.
राज्यभरातल्या बेघरांचं सर्वेक्षण महिनाभरात पूर्ण होण्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना सौर प्रकल्प राबवण्यासाठी राज्य सरकार पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देत आहे. यामुळे त्यांचं वीज बिल शून्यावर यायला मदत होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. मोठ्या परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांच्या विरोधातल्या शिक्षेचा कालावधी आणि दंडाची रक्कम वाढवण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. सदस्य अमोल खताळ यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर ते बोलत होते. अशा गुन्ह्यातल्या आरोपी कंपनीची मालमत्ता शोधणं, त्या मालमत्तेचं मूल्यांकन करणं आणि खटल्याचा जलद निपटारा करण्यासाठी पोलिसांना मदत करणं यासाठी राज्य सरकार विशेष व्यवस्था निर्माण करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातील रात्रशाळांमध्ये कार्यरत मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन, नेमणूक आणि सेवा अटींमध्ये असलेल्या विसंगती दूर करण्यासाठी नवं धोरण तयार करण्यात येत आहे. यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे, असं राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी विधान परिषदेत सांगितलं. डॉक्टर भोयर म्हणाले, शासनाचा उद्देश शिक्षण प्रवाहाबाहेर असलेल्या घटकांना रात्रशाळांमार्फत शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणं असून विविध शिक्षक संघटना आणि लोकप्रतिनिधींनी या संदर्भात मागण्या केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर गठीत समितीचा अंतिम अहवाल प्राप्त झाल्यानंतर सुधारित धोरण लागू करण्यात येणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गणरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एसटी महामंडळ सज्ज झालं आहे. मुंबईतील कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेल्या गणपती उत्सवासाठी एसटी महामंडळानं यंदा तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान पाच हजार जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. ते गणपती उत्सवाच्या जादा वाहतुकीच्या अनुषंगानं मंत्रालयातील आपल्या दालनात बोलावलेल्या बैठकीत बोलत होते. या बैठकीला महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर आणि एसटीचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. सदर बसेस आरक्षणासाठी N public dot M S R T C O R S dot com या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत असून सदर बसेसचं आरक्षण बसस्थानकांवर किंवा महामंडळाच्या M S R T C bus reservation ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे.
एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्रानं चमकदार कामगिरी केली असून राज्याला अ श्रेणीतील सुवर्णपदक प्राप्त झालं आहे. यासह रत्नागिरी, नागपूर, अमरावती, नाशिक आणि अकोला या जिल्ह्यांनी कृषी आणि गैरकृषी क्षेत्रातील आपल्या विशिष्ट उत्पादनांसाठी सुवर्ण, रौप्य, कांस्य आणि विशेष उल्लेख पुरस्कार पटकावले आहेत. काल भारत मंडपममध्ये राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. जागतिक स्तरावर आंब्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा रत्नागिरी जिल्ह्याचा हापूस आंबा यंदाही अव्वल ठरला आहे. कृषी क्षेत्रातील अ श्रेणी अंतर्गत या जिल्ह्यानं प्रथम स्थान मिळवलं आहे. नागपूर जिल्ह्याच्या प्रसिद्ध संत्र्यांनी कृषी क्षेत्रातील अ श्रेणी अंतर्गत द्वितीय स्थान प्राप्त केलं असून नागपुरी संत्र्यांनी आपल्या रसाळ चवीनं आणि जागतिक दर्जाच्या गुणवत्तेनं देशविदेशात ख्याती मिळवली आहे. रौप्य पदकाचा पुरस्कार नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी स्वीकारला. अमरावती जिल्ह्यानं आपल्या मंदारीन संत्र्यांसाठी कृषी क्षेत्रातील अ श्रेणी अंतर्गत तृतीय स्थान पटकावलं. नाशिकनं आपली द्राक्ष आणि मनुकांसाठी कृषी क्षेत्रातील श्रेणी अ अंतर्गत विशेष उल्लेख पुरस्कार मिळवला. अकोला जिल्ह्यानं गैर कृषी क्षेत्रातील श्रेणीतील ब अंतर्गत कापूस जिनिंग आणि प्रेसिंगसाठी विशेष उल्लेख पुरस्कार प्राप्त केला आहे. मुख्यमंत्री सचिवालयातील सहसचिव आशा पठाण निचत यांना भारतीय प्रशासन सेवेत पदोन्नती मिळाली आहे. केंद्र शासनाच्या Personnel Public Grievances and Pension मंत्रालयाच्या पर्सनल आणि ट्रेनिंग विभागानं या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे. महाराष्ट्राच्या महसूल सेवेतील बारा ज्येष्ठ अधिकारी भारतीय प्रशासन सेवेत पदोन्नत झाले आहेत. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ अर्थात इग्नूच्या विविध तीनशे पन्नास अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू असून इच्छुक विद्यार्थ्यांना आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन प्रवेश घेता येणार आहेत. नोकरी, व्यवसाय, घरकाम इत्यादीमुळे नियमित शिक्षणासाठी वेळ न देऊ शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इग्नूनं मुक्त आणि दूरस्थ शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. विद्यार्थी आपल्या पात्रतेनुसार प्रमाणपत्र, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम निवडू शकतात. इग्नूची अध्ययन केंद्र नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती आणि नांदेड इथं उपलब्ध असून विद्यार्थी आपापल्या सोयीप्रमाणे केंद्र निवडू शकतात, अशी माहिती इग्नू नागपूर केंद्राचे विभागीय संचालक डॉक्टर लक्ष्मण कुमारवाड यांनी दिली. विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा आणि अमरावती जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि सौम्य ते मध्यम पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्लांचं पृथ्वीवर आज पुनरागमन. गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातली शिक्षा आणि दंडाची रक्कम वाढवण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन.
गणपती उत्सवाकरता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पाच हजार जादा गाड्या आणि एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस पुरस्कारात महाराष्ट्राची चमकदार कामगिरी. कृषी आणि गैरकृषी क्षेत्रात रत्नागिरी, नागपूर, अमरावती, नाशिक आणि अकोला जिल्ह्याची उत्कृष्ट कामगिरी. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.